तीन तोफांची सलामी ऑलरेडी तुम्हाला मिळालेली आहे. आता परत मला ऐकून परत तुम्हाला उशीर करण्यापेक्षा एक प्राचार्य म्हणून मला जेव्हा असं वाटतं की जे काही चांगलं होतं, ज्याचा जिल्ह्यावर गौरव होतो, ज्याचा राज्यावर गौरव होतो, त्याचे शिलेदार तुम्ही आहात आणि तुमच्या जीवावर राज्य करताना खूप आनंद होतो. गोष्ट खूप छोट्या छोट्या असतात, परंतु आपल्या एका हाकेवरती लोक येतात. म्हणजे मला शुक्रवारच्या कार्यक्रमात कुठली गोष्ट आवडली असेल तर एस व्ही पाटील मॅडम म्हटल्या, डाएट म्हटलं की आम्ही चार हात दूर राहायचो, आम्ही कधी यायचो नाही, पण तुमच्या बोलण्यामधलं जे मार्दव होतं त्या मार्दवाने आम्हाला खेचून आणलं मॅडम, आणि जय हिंद तुमच्या फॅमिलीमध्ये इन झालं. मला असं वाटतं की मला माझ्या पगाराच्या श्रीमंतीपेक्षा गुरुजींची श्रीमंती खूप आवडते आणि ज्या ज्या जिल्ह्यात आपण जातो त्या त्या जिल्ह्यात आपल्या गुरुजींची बँक असावी असा एक विचार घेऊन कार्यमग्न पणा आम्ही सगळे घेतो आणि त्या सगळ्या घेण्यामध्ये सतत कामाला लावणे.
आम्ही शाळेचे जी I D C bank G I call करा सी ओ साहेब सर नाव नाव
मला खूप जण असा आरोप पण माझ्यावर होतो की मॅडम शांत बसतच नाही, स्वतः बसत नाहीत आणि दुसऱ्याला बसू देत नाही. परंतु माझ्या या विभागात जे काही शिलेदार तुम्हाला बसलेले दिसतात हे माझे सर्व अधिकारी हे पण शांत बसत नाही आणि तेही तक्रार करत नाहीत की मॅडम तुम्ही का बरं एवढं काम ओढून घेता, तुम्ही का काम करतात. खूप कधीही मला कुणालाही केबिनमध्ये जाऊन बोलवावं लागत नाही. इथे कुठलाही कार्यक्रम असला की आमचे सर्व अधिकारी दहा मिनिटं आधी आपल्या केबिनच्या बाहेर उभे असतात की आता कधी आपल्याला जाऊन उद्घाटन करावं लागेल.
येत आहेत ते.
मी तुमच्यात कुणाला शोधते आहे ते पण सांगते की मी पुण्याला जेव्हा यशदाला प्रशिक्षणाला होते तेव्हा एक देशमुख नावाचे शिक्षक आम्हाला शिकवायला होते, माध्यमिक शिक्षक, आणि त्या माध्यमिक शिक्षकांना जेव्हा यशदाच्या संचालकांनी त्यांची तासिका पाहिली आणि त्यांना विचारलं की सर तुमचा परिचय मला द्या, तुम्ही थोडे काहीतरी वेगळे वाटतात, एक बायोडाटा मला सांगा, तर खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी यशदाच्या संच महासंचालकांना आपला बायोडाटा सांगितला की सर मी फार छोटा माध्यमिक शिक्षक आहे आणि माझे फक्त पाच ते दहा हजार मुलं ही पाचशे पाचवी शिष्यवृत्ती आतापर्यंत पास झालेले आहेत, बारा ते पंधरा हजार मुलं माझे सर आठवी शिष्यवृत्ती पास झालेले आहेत. एन एम एम एसमध्ये किमान वीस हजाराची घोडदौड मी कायम ठेवतो सर. आणि अत्यंत विनम्रपणे मी दोन गोष्टी सांगतो की जगातल्या टॉप वन विद्यापीठांमध्ये मी मॅथमॅटिक्सचा गेस्ट लेक्चरर म्हणून त्यांच्याच पैशानी देखील जातो सर. आणि अमेरिकेमध्ये बिल गेट्स तेव्हा हे होते. तर बिल गेट्सची जी पी ए आहे ती माझी विद्यार्थिनी आहे. सर, मी इतका सामान्य माध्यमिक शिक्षक आहे. मला असं वाटतं की शिक्षकांना ही जाणीव निश्चित स्वरूपामध्ये ठेवावी की असाही गुरुजी आहे. त्यांना संचालकांनी प्रश्न विचारला की मग आत्तापर्यंत तुम्ही विद्यापीठात का नाही गेला, तुम त्यांनी त्यांचं पी एच डी कधी केलं, त्यांनी ते काही सांगितलं नाही. ते म्हटले मी जर गेलो असतो तर इतक्या हजारांची मुलं मुकली असती. विद्यापीठात थोडी समज असणारी मुलं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देऊ शकतात, पण मी ज्यांचा पाया पक्का करतो त्या मुलांना सोडून जाताना माझे अश्रू दाटून येतात, म्हणून मला माध्यमिक शिक्षक म्हणूनच रिटायर व्हायचं आहे. आणि credit goes to all my teachers हे सांगायला पण ते देशमुख विसरले नाही. विकास खारगे जेव्हा कलेक्टर होते औरंगाबादला आणि त्यांच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन मला करायचं होतं आणि मी डाएटमधून आहे असं जेव्हा त्यांना कळालं तेव्हा ते मला म्हणाले, मॅडम मला सरकारी शिक्षक आणि अधिकाऱ्यांवर प्रचंड गर्व आहे. आज विकास खारगे मागच्या वेळेस जेव्हा आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेब होते त्यांचे अत्यंत जवळचे सचिव म्हणून विकास खारगेंचं नाव घेतलं जायचं, पण ते असं म्हणाले की मी नंतर परीक्षा दिल्या आणि मी नंतर मोठा झालो, तो भाग सगळ्यात शेवटचा आहे, पण माझ्या चौथी स्कॉलरशिपला जिल्हा परिषदेच्या शाळेत मी शिकलो आणि ज्या माझ्या शिक्षिकेने शनिवारी शाळा सुटल्यानंतर आणि रविवारी दिवसभर शाळेच्या ओट्यावर, वर्गात पण मला कुठल्या कोणालाही त्रास न देता कुलूप उघडलं नाही आणि ओट्यावर जे काही बुद्धिमत्ता आणि जे शिकवलं त्या भरोशावरती मी हे सगळं करू शकलो. चौधरी सरांच्या बोलण्यामध्ये आलं, वैयक्तिक उदाहरण असलं तरी माफी मागून देते की माझा मुलगा जेव्हा इंजिनिअरिंग पासआउट झाला आणि त्याला खूप कॅम्पस यायला लागले तर त्यांनी त्याच्या वर्गातल्या इतक्या मुलांना शिकवलं. तो असं म्हणाला की मी जे काही शिष्यवृत्तीमध्ये शिकलो ते सगळं त्या कॅम्पसच्या प्रश्नपत्रिकांमध्ये होतं आणि इंजिनियर झालेल्या माझ्याच वर्गमित्रांना ते येत नव्हतं. दहा दहा हजार रुपयाचे क्लासेस माझ्या वर्गातल्या मुलांनी लावले होते. त्यावेळेस तो पहिल्यांदा मला म्हटला होता, thank you very much आई, तू मला चौथी आणि सातवीला खूप त्रास दिला होता, पण तो त्रास मला आज समजला की माझ्यामुळे मी पंचवीस मुलं कॅम्पसला लावू शकलो, मी फुकट त्या मुलांना सगळ्यांना शिकवलं. मला वाटतं की हे जे उभं राहणं आहे ना, हे उभं राहणं तुमच्या लेखणीतनं आपण पोहोचवणार आहोत. त्यामुळे जो कोणी चांगलं काम सांगतो ते काम नाकारायचं नाही, ही पद्धत माझ्या स्वतःची असते. दुसरं, मी शासकीय विद्यानिकेतनचा अतिरिक्त कार्यभार पा सांभाळते. आपल्या सगळ्यांना विनम्रपणे सांगू इच्छिते सर, माझ्याकडे चौथी स्कॉलरशिप पास झालेली मुलं यायची, आता पाचवी स्कॉलरशिप पास झालेली मुलं येतात. सर, माझ्या मुलांना अ आ इ ई पण येत नाही.
जेवढी माझी जिल्हा परिषदेची लेकरं येतात ही सगळी लेकरं मला एका दोनपासून शिकवावी लागतात. ते दहावीला सेमी इंग्रजीमध्ये त्यांना तयार करावं लागत असेल, किती प्रयत्नांची पराकाष्ठा करावं लागत असेल. म्हणून मला असं वाटतं की किमान आपल्या जिल्ह्यातनं जी मुलं शिश शासकीय विद्यानिकेतनला येतील ती स्वतःच्या भरोशावर उत्तरपत्रिका लिहून येण्याचा एक प्रघात जर आपण सुरू केला तर तो आपल्याला दिसेल. अहमदनगरमधून जी मुलं येतात त्या मुलांना सगळं येतं, याचा अर्थ ती मुलं स्वतः उत्तरपत्रिका लिहितात. आणि आपल्या कंप्लीट खानदेशमध्ये अगदी धडगावची मुलं असतील किंवा नाशिकची मुलं असतील, मुलांना येत नाही. तर मला असं वाटतं की कुठेतरी त्या न येण्याचे दावेदार आपण होऊ नये, आपण कुठेतरी त्याला खतपाणी घालू शकतो का, अशा स्वरूपाचं काम करावं. जाता जाता आपण सगळे इतिहासामध्ये शिकलेलो आहोत साताऱ्याचे प्रतिसरकार. मी माझं राज्य बरेचदा जयप्रकाश पाटील सर यांच्यावर सोपवून जात असते. आम्ही दोघंही सगळीकडे फिरतो, कारण ते पण प्राचार्य स्वरूपात काम माझ्याबरोबर तितक्याच ताकदीनं पाहतात. तर या सर्व कामामध्ये आपण सगळ्यांनी त्यांना सहकार्य करावं अशी विनंती मी आपल्या सगळ्यांना कुटुंब प्रमुख या नात्याने करते. चौधरी सर जे जे उपक्रम आता नव्यानं आमच्यामध्ये सहभागी होतात, दिलदार मनाचा माणूस आहे, कबूल पण करतात की हे हे छान आहे मॅडम आणि हे आपण पुढे केलं पाहिजे. अत्यंत सुंदर असं, मला बोलता येत नाही म्हणून माझ्याजवळ अट्टहास करतात, पण तितक्याच मिश्किलदारपणे आणि शब्द समृद्धीने सूत्रसंचलन करणारे पवार सर असतील, तुम्ही आहात तिथे आम्ही तुमच्या सोबत आहोत असं आश्वासक विश्वास देणारे डॉक्टर गिरीश गोडसे सर असतील. आज हे जे तुम्हाला छान हॉल दिसतो आहे, प्रोजेक्टर दिसतंय, आमचे पडदे बदलत आहेत, या हॉलला आम्ही ए सी लावणार आहोत, तर हे सगळं देणारे आमचे कुबेर मिलिंद पंडित सर असतील यशदाचे, जे मूक आपला हे करत असतील, किंवा जिल्ह्यामध्ये सक्षम असा मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यासाठीची ताकद देणाऱ्या माझ्या सहकारी सुचेता पाटील मॅडम असतील, या सगळ्यांचं काम मी जाणीव ठेवून माझ्या हृदयात ठेवत असते. माणसं वापरावी आणि फेकून द्यावी म्हणून वापर शब्द पण मी अत्यंत संवेदनशील वापर वापरत असते. वापर शब्द वा ऐवजी मी उपयोग हा शब्द कायम माझ्या हृदयामध्ये ठेवत असते आणि म्हणूनच मला भिलानेसारखी माणसं जोडली जातात, वाय डी नाईक सरांसारखी माणसं जोडली जातात, जुबेर सरांसारखी माणसं सीईओंना ताकदीनं सांगतात की जे काही आहे ते डायट थ्रू आम्ही करणार आहे. सुनील जाधवांसाठी माझ्याजवळ आत्ता या विचारपीठावर कुठलेच शब्द नाहीत आणि तुमच्यासारखी सगळी जी जय हिंद कमलाबाई आणि इतर याच्यातली जी जनता आहे त्या सगळ्यांना मनापासून सॅल्यूट करते. आणि तुमच्या जीवावर मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा फोन येऊन गेलेला आहे की कार्यशाळा सुरू झालेली आहे का. सर्व गुणवत्तेच्या कामामध्ये अत्यंत बारकाईने लक्ष असलेलं अठ्ठावीस वर्षाचं तारुण्य आपल्यासोबत आहे. त्याच्यामुळे ते केव्हाही या कार्यशाळेला व्हिजिट करू शकतील, आपल्याशी चर्चा करू शकतील. अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण याच्यामध्ये सहभागी व्हा ही आपल्याबद्दलचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करते आणि सुनील जाधव सरांना बोलवते. ब्लेंडेड कोर्स निर्मितीमध्ये विज्ञानातील संबोधन आणि विज्ञान मूल्यमापन विषयावरती काम करून दमदार असं पी एल सीचं प्रेझेंटेशन गेल्या तीन दिवसामध्ये त्यांनी एस सी आर पीला केलेलं आहे. विजयप्रकाश पाटील सर यांना विनंती करते की त्यांनी सरांचं कौतुक करावं.
हे अजून अजून.
या.